<laughs> <laughs> अफजल खानाचा वध झाल्यापासून आलमगीर औरंगजेब कमालीचा अस्वस्थ झाला होता औरंगजेबाला आपला गुस्सा काबू ठेवणं शक्य होत नव्हतं तमाम हिंदुस्थानाला मुकर सरांच्या आपल्या मगर भेटेल घेतलं होत म्हणून महाराष्ट्रात रेटेच्या राज्याची स्थापना करून दखलच्या छाव्याने म्हणजेच शिवरायांनी मुघल सल्तने विरुद्ध बगावत केली होती छत्रपती शिवरायांनी अनेक मुघल सरदारांना आसमान दाखवले होते छत्रपती शिवाजी महाराज हे दिल्लीच्या तक्ताचे जबरदस्त शत्रू आहेत याची औरंगजेबाला खात्री वाटत होती मुघल साम्राज्याचा शहाशहा सा अधिपती होण्यासाठी औरंगजेबाने आपल्या जन्मदात्या पित्याला जन्मन्न केलं होतं तर आपल्या मनसुब्याच्या आड येणाऱ्या भावांची हत्या केली होती असं हा औरंगजेब शिवरायांनी मुघल साम्राज्याविरुद्ध केलेल्या बगावतीमुळे पेटून उठला होता शिवरायांच्या बंडाचा अंगार मुघल साम्राज्याला बेचरा करून टाकेल अशी भीती औरंगजेबाला वाटत होती शिवरायांचे उलेसे साम्राज्य नेस्त करण्यासाठी औरंगजेबाला एक खोखर सरदाराची आठवणी झाली ज्याचं नाव शाहिस्ते खान पंचावन्न वर्षाचा सरदार शाहिस्ते खान ही त्याची पदवी त्याचं खरं नाव हमीर उल उमरान नवाब बहादूर मिरजा उल आपको ख़रिया कुछ के नहीं बुलाया हम आपको बड़ी जिम्मेदारी सौंप रहे हैं जापाना आपका हुक्म सर आंखों पर फरमाइए। है का बाजी शिवाजी जिसने मुगल सल्तनत के खिलाफ बगावत की है उसका नामो निशान मिटा दो उसने हमारी नींद खराब कर दी शिवाजी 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 कौन है ये शिवाजी तो बाहर का चोर उसे तो हम यू ही दबोच लेंगे आप बेफिक्र रहो जल्द ही उसे पकड़कर आपके दरबार में लाऊंगा बाबू जान एक बात गौर से सुन लो तुम्हारी नाकामयाबी से मेरी सल्तनत पे आज नहीं आनी चाहिए तरफ के लिए कुर्बान करने के लिए तैयार है ये साहिस्ता खान याद रखो साइस्ता खान अगर शिवाजी तुम्हारी मुट्ठी से निकल गया तो पूरी जिम्मेदारी तुम्हारी होगी मैं बहाने नहीं सुनूंगा सिर्फ नतीजा चाहता हूं जा पाना खुग्रो से राखो अलंगीर इस बार में शिवाजी खुद जिंदा यादव आपके पेश करूंगा <laughs> शाहिस्ते खान निघाला आपल्या सोबत औरंगजेबाची एक लाखाची सुसज्ज पाऊस घेऊन निघाला अरे भक्ती उंट घोडे दारू घोड्याचे छकडे तोपा शस्त्र सर्व साहित्य घेऊन शाहिस्ते खान निघाला त्याची फौज साजरासारखी आवड हवी होती पूजेचा अजस्त्र मोठा घेऊन तो स्वराज्यावर चाल करत निघाला शाहिस्ते खानाला पक्की माहिती होती दोन्ही किल्ल्यांची सुंदर आपल्याला परवडणार नाही शिवरायांशी लढाई करायची ती मैदानातच म्हणून खान आला तो पुण्यातील लाल महाला तिथेच त्याने तळ ठोकला खानाच्या सैन्याने पुण्याच्या परिसरात प्रचंड लुटमार झालतो सुरू केली शिवाजी महाराजांना मोठा प्रश्न पडला शाहीच ते खानाला पुण्यातून कसा उचकळून लावायचा आणि राजांनी आपल्या सरदारांना बोलवलं आज आपल्याला एक मोठा डाव सोडायचा आहे शाहिस्ता खान पुण्यात आपल्या लाल महाला आयुष्य वाराला बसलाय तीन वर्षांपासूनच्यावर गदा आडतोय आता त्याला धडा शिकवायची वेळ आली आहे माझं लाल महाल शाहिस्तिक खान्याच्या खोबजनक गेरलेला आहे समरा समोर हल्ला केला तर आपल्या समंड्या मावळ्यांचे धोड देतात होता लाल महालातील मुवासाचा उपयोग करून आपण आग शिरणार आहोत राजे रात्रीच्या आधारात आपण वाड्यात घुसलो तर शत्रूला आज बघता लागणार नाही अचानक हल्ला झाला तर त्यांची कापडा टुळेल आणि बरोबर बोलणार शत्रू सगळे नसेल तेव्हा आपण विशिष्ट प्रमाण पोहोच शाहिस्तेखानाच्या पलंगापर्यंत पोहोचायचं त्याचा महात्मशिवाय ज्याला शांती मिळणार ही वेळ आहे शत्रूच्या हृदयात धडके भरवायची उद्या पहाटे शाहिस्ता खान पुण्यातुलत दिसला पाहिजे महेश एक काम कर लग्नासाठी पावणे रावळे चाललेत म्हणून विषांतर करून हत्यार बंद आपले बावळे लाल महाला पोहोचतील सांगितल्यावर अखेर ते रात्र उंचायचे शाहिस्ता खाड आपल्या जणांखाल्या पाहु होता त्यांचे मावळे पुण्यात घुसले लाल महालातच लहानपण गेलेले शिवाजी राजे अगदी लाल महाला घोसले आणि शाहिस्ते खानाच्या जनाम खाण्यापर्यंत येऊन पोहोचलो आणि जुरत काही कोणच्या घोसा शाहिस्ता खान माझ्यात राहून माझ्या प्रजला स्वराज्याचा घास घ्यायला बोलतोय ताकद कशी असते कॉ कौन हो कौन तू और रात गए काही क्या कर रहे हो मीन्स शिवाजी शहाजी भोसले ज्याला तू धरेखो म्हणतोस पण हा दरोखो नाही स्वराज्याचा रक्षक आहे शिवा शिवाजी शाईचा खाली पुढचा थांबवला आज होते होती पुण्यात पाकिर शीर शिवाजी महाराज कापून देतील याची त्याला भीती वाटत होती औरंगजेब या घटनेनं हलताच चिरला त्याने शाहिस्ता काराची रवानगी थेट बंगालला केली थे। शिवरायांनी मुलांना दिलेला हा पहिला मोठा तडाखा होता अर्थातच हिंदुस्थानातील पहिली सर्जिकल स्ट्राईक